नमस्कार, मी व्यंकट पडाळे. आत्ता आपण आहोत लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. या ठिकाणी लातूरजवळ असलेल्याच लोदगा गावचे सरपंच आमरण उपोषणाला बसलेले आहेत. लातूर ते औराद म्हणजे लातूर ते जहिराबाद हा 752 क्रमांकाचा हा राज्यमार्ग. या राज्यमार्गामध्ये काय भानगडी झाले आहेत, शेतकऱ्यांना कसं वाऱ्यावर सोडलेलं आहे, हा सगळा प्रकार प्रशासनाच्या लक्षात येऊनही त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होत नाही, म्हणून आमरण उपोषणाला बसलेले पांडुरंगराव गोमारे नेमकं काय सांगतायत आपण त्यांनाच विचारू. या रोडचं काम घेणारी जी एजन्सी आहे शिंदे डेव्हलपर्स, पुण्याचे आहेत सचिन सिद्धांत शिंदे. गोमारे साहेब, काय या उपोषणामागचं नेमकं कारण काय आहे?
नमस्कार. या उपोषणामागचं कारण माझं असं आहे, मी लोदगा गावचा सरपंच आहे. विशेष करून मी गेली 2 वर्ष झालं सातत्यानं उपोषण आणि आंदोलन करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे विवेकानंद चौक येथून हा रस्ता मुख्य चालू होतो आणि तो औरादला संपतो. सर्वात प्रथम विवेकानंद चौकातून निघाल्यानंतर कुठलीही ड्रेनेज कंटिन्यू नाही, कटअप करत गेलेली आहे आणि त्याच घाणीचं साम्राज्य लातूरकरांना सहन करावं लागत आहे. विशेष म्हणजे जे रोड आणि रोडच्या बाजूला ड्रेनेज आहे त्याच्यामधला साईड पट्टी आणि त्याच्यानंतर साईड पट्टीवर जे पेवर ब्लॉक केला जातो ते साईड पट्टीच भरली नाही, मोठे मोठे खड्डे तसेच ठेवले गेलेत, लातूर शहरात ठेवले गेलेत. आणि पेवर ब्लॉक कुठं केला आहे कुठं नाही, कुठं केला आहे कुठं नाही, कुठं केला आहे कुठं नाही, असे कित्येक ठिकाणी अर्धवट स्थितीमध्ये 50 ठिकाणी कामं आढळून येतील, ते पण 100-100 मीटर जम्पिंग करून. आणि दुसरी गोष्ट, जर लातूरमध्येच जर म्हाडामध्ये जायचं म्हटलं तर त्या ड्रेनेज पास करून जावं लागते, परंतु त्या त्या ड्रेनेजला मोठे मोठे भोकं पडलेले आहेत आणि तिथले रस्ते बंद पडलेत, कारण वाहनच पलीकडे जाऊ शकत नाही. पर्यायी लोकांनी त्याच्यात माती भरून ते ड्रेनेज बंद करून वाहतुकीसाठी सुरळीत केले. राहिला विषय दुसरा, जे सुशोभीकरणासाठी डिवायडर केले आणि त्याच्यात जे काही वृक्ष लावायला सांगितले फुलाचे झाडं, त्याच्यात काटेरी काटेरी एवढे वृक्ष मोठे झालेत की आपल्या हायवेवर 1-1 मीटर ती काटेरी झाडांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते दुचाकी स्वाराला तकलीफ होते.
साईडला पेवर शोल्डरमध्ये देखील काटेरी बाबलीचे झाडं आलेत आणि त्यांनी 1 मीटर कमी केलेला आहे. तर एवढा मोठा गोंधळ ह्या रस्त्यामध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, स्ट्रीट लाईट लावलेली आहे. स्ट्रीट लाईट कुठलीही अद्याप चालू नाही. स्ट्रीट लाईटचे वायर रोडवर खाली आहेत आणि ज्या ज्या डिवायडरमधून युटर्न घेण्याकरिता रस्ता सोडलेला आहे तो 3-4 मीटरचा रस्ता आहे. तिथं देखील कॉन्क्रिटीकरण केलेलं नाही आणि तिथं मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. तुम्ही बघचाल की ती हमने मंगल कार्यालय असेल, जे की म्हाडात जाण्याचा रस्ता असेल, काजी पेट्रोल पंपापाशी जाण्याचा असेल, तुम्ही कुठेही जाऊन बघितलात तर तुम्हाला तो रस्ता निदर्शनास येईल. आणि मी याच्यासाठी सातत्यानं आंदोलन करतोय, परंतु प्रशासन आणि संबंधित डिव्हिजन विभाग यांना कुठंतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. आणि माझ्या गावामध्ये माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी 6.5 कोटी, 6 कोटी 30 लाख रुपये सुशोभीकरणाचा निधी दिला होता. त्याच्यापैकी फक्त 3 कोटी रुपये खर्च केला गेला आहे आणि ते पण अर्धवट स्थितीत आहे. आणि रस्ता हा 15 ते 15 फूट उंचीवर उचलला गेला आहे. त्याचा मुरुम शेतकऱ्याच्या रानात जाऊन रेस्ट झाला, शेतकऱ्याच्या रानात जाऊन रेस्ट झाला. शेतकऱ्याच्या रानात नाली शेतकऱ्यांनी करू दिले नाहीत, आमचं रान आहे आता इथं म्हणून. आणि शेतकऱ्याचं पाणी त्या रोडच्या कडेनं किंवा शेतकऱ्याचं पाणी बाहेर निघतच नाही. अशी मोठी शेतकऱ्याची समस्या आहे. रस्ता केलाच कशासाठी हे कळत नाही. शेतकऱ्याला उतरण्यासाठी जर रस्ता करायचा म्हणला तर त्याच्या स्वतःच्या शेतात 30-30 फूट मुरुम फिलिंग होते. मला ह्या गोष्टीचं दुर्दैव वाटलं. आणि माझ्या गावात जर ऊसाचं वाहतुकीचं वाहन वरी चढवायचं म्हणलं तर 3-3 वाहनं वरी लावून वडावं लागते आणि त्या शेतकऱ्याला एक ट्रॅक्टर काढण्यासाठी 3000 रुपये खर्च येतो तो ऊस रोडवर आणण्यासाठी. म्हणून मी माझ्या गावातला रस्ता व्हावा, माझ्या गावातला रस्ता व्हावा, माझ्या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, सर्व लोकांना न्याय मिळावा याकरिता मी सातत्यानं आंदोलन करतोय. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणलं तर लातूरपासून जहिराबाद सॉरी औरादपर्यंतची वृक्षतोड केली गेली रस्ता डेव्हलप करण्याच्या नावाखाली, परंतु एकही प्लांटेशन केलेलं नाही ह्या कॉन्ट्रॅक्टरनी. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, कुठंही दिशादर्शक नाही. म्हणजे अंधारात तर रस्त्यावर चालणं मुश्किल आहे. पाऊस जर येऊ लागला तर रस्ता कुठं आहे हेच कळत नाही. पुलाच्या ठिकाणी तर रस्त्यावर पाणी थांबते, रस्त्यावर पाणी थांबते, पूल खाली आणि रस्त्यावर येत. याच्यासाठी मी आज सखोल अशी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना चौकशीची आज मागणी केली होती आणि त्यांनी आमच्या मागणीला मान ठेवून त्यांनी आज चौकशी समिती गठीत केली आणि ती चौकशी समिती गावोगावी त्या रस्त्यावर गेली. परंतु त्यांना आक्रोश एवढा मोठा निदर्शनास आला तर त्यांनी काही ठिकाणी तर न थांबताच पुढे गेली. आता त्याची बातमी उद्या येत आहे. मी एवढं बोलून माझी दोन शब्द.
लातूरचे झहिराबाद हा रस्ता, या रस्त्याच्या संदर्भात वेगवेगळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, परंतु प्रशासन याकडे डोळेझाक का करत आहे? केंद्र सरकार आवश्यकतेपेक्षा जास्तीचा निधी या रस्त्याच्या कामाला देत असून सुद्धा जर रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नसेल आणि शेतकऱ्यांची अवहेलना होत नसेल तर लातूरचे जिल्हाधिकारी तुम्ही अपयशी ठरता आहात अशी लोकांमध्ये चर्चा आहे. तेव्हा लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडं लक्ष केंद्रित करून हा प्रश्न निकाली काढावा अशी रास्त मागणी शेतकऱ्यांची आहे. Lokadhikar news, Latur.